मी सध्या उभा आहे दापोली खेड या रस्त्यावर. हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय वाईट अवस्थेत होता. या रस्त्याचं काम पण सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तुम्ही इथे पाहू शकता की नारगोलीचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी इथे हा जो रस्ता आहे तो आता व्यवस्थित केला जात आहे. हळूहळू कामाची प्रगती होत आहे. या साईडला जर तुम्ही बघितलात की हा एक मोठा चढ होता, तर तो सुद्धा इथे कापण्यात आलेला आहे. तुम्ही हा जो रस्ता पाहताय तो किती वाईट आहे याचा अनुभव घेत असाल, पण हा रस्ता लवकरच चांगला होणार आहे अशी एकंदरीत या ठिकाणी स्थिती आहे. मोठ्या प्रमाणावर इथे कंत्राटदार आहेत, इथे कर्मचारी आहेत जे काम करतायत. JCBच्या सहाय्यानं रस्ते हे व्यवस्थित केले जात आहेत. हा रस्ता सध्या निश्चितच खराब आहे, त्याचा त्रासही लोकांना होतो आहे, पण हा त्रास लवकरच कमी होणार आहे अशी चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. सध्या खेडहून दापोलीला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे तो वाकोली मार्गे आहे आणि तो खराब आहे, तिथे काम सुरू आहे. आणि जो दुसरा रस्ता आहे तो पालगड मार्गे आहे, तो रस्ता चांगला आहे. सध्या जोपर्यंत या रस्त्याचं काम सुरू आहे तुम्ही त्या रस्त्याचा वापर करू शकता, त्यामध्ये तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. हा जो रस्ता आहे तो वेगवेगळ्या भागामध्ये विभागला गेला आहे. ज्या ठिकाणी गावं पडतात म्हणजे शहर पडतात त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता असणार आहे आणि ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही आहे त्या ठिकाणी डांबरी राहणार आहे. आपल्यासोबत इथे कॉन्ट्रॅक्टर आहेत जे इथे काम करून घेत आहेत, त्यांच्याशी आपण इथे बोलूयात. हे जे इथे कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्यांचे सुपरवायझर आहेत. इथे काम कशा पद्धतीने सुरू आहे हे ते आपल्याला सांगणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. जरा बताइए हमें, क्या पोजीशन है, कैसा ये रास्ता रहने वाला है?
ये रास्ता जो अमुक ठिकाने जैसे अपना ये वाकौली हो गया, जो मार्केट का है जहाँ पे पानी का फ्लो होने वाला है वहाँ पे RCC होगा, बाकी डामरीकरण है।
और क्या अभी पोजीशन क्या है तुम्हारे ये रास्ते की?
पोजीशन तो अभी ख़राब थी, लेकिन हमने बहुत अच्छा किया, बहुत सुधार बहुत किए। यहाँ से अपना भरने नाके तक को हमने बहुत सुधार किया रास्ते का।
ये कब तक पूरा हो जाएगा, तुम्हारा क्या अंदाज़ है?
मेरा ये अंदाज़ है कि ये 1-1.5 साल में पूरा कर देंगे, ज़्यादा से ज़्यादा 1.5 साल.
और ये जो यहाँ के जो अभी जो स्टीप था या जो एक रास्ते पे जो चढ़ान थी बड़ी, उसकी क्या पोजीशन है, वो काट रहे क्या आप लोग?
नहीं नहीं, वो जो चढ़ान है उसको हम कम कर रहे हैं, उसको कटिंग करके, जैसे कहीं पे अपने को 2 मीटर कटिंग करना है, कहीं पे 1 मीटर कटिंग करना है। गाड़ियों का जो ज़्यादा प्रेशर पड़ता है चढ़ने का, उसको हम कम कर रहे हैं।
और ये छोटे छोटे ब्रिजेस हैं, उनकी क्या हालत है, वो कुछ बदलने वाले हैं क्या?
नहीं, ब्रिजेस का काम मेरा चालू है। 4 ब्रिज को तोड़ के हमने चालू किया है, उनका सब होने वाला है, 1 महीने में वो फाइनल हो जाएंगे 4 ब्रिज। उसके बाद फिर आगे ब्रिज को सीढ़ी वर्क का पूरा मेरा काम फाइनल होते आ रहा है दापोली से।
कितने लोग काम को हैं, कितने गाड़ियां हैं?
बहुत सारी गाड़ियाँ हैं, जैसे अपना काम होता है उसके हिसाब से मंगाते हैं. अभी हमारे पास एक 15 हाइवा है और 3 पोकलेन है, 5 JCB है और वर्कर भी है अपना, एक 101 वर्कर है इधर.
तो मतलब काम जोरदार शुरू है.
काम जोरदार.
शुक्रिया. हे सुपरवायझर होते जे सांगतायत की इथे मोठ्या प्रमाणावर मशिनरी आणि 100पेक्षा जास्त मजूर इथे कामाला आहेत. त्यांच्या साहाय्यानं जी गती आहे ती व्यवस्थित सुरू आहे. एक मात्र आहे की हा रस्ता पूर्ण व्हायला 1.5 वर्ष लागणार आहे. लोकांमध्ये नाराजी आहे, पण हा रस्ता होणार आहे, यामुळे सगळी लोकं आहेत ते सहन करत आहेत. ते त्यांना विश्वास आहे की जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल तेव्हा मात्र खेड दापोलीचा जो प्रवास आहे तो अतिशय सुखकर होईल. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.